नमस्कार, मी सुवर्णा गवारे. आज आपण प्रभाग क्रमांक तीन चऱ्होली मोशी या भागातील ॲडव्होकेट कुणाल तापकीर यां यांना भेटण्यासाठी आलो आहोत. त्याचे खास कारण आहे माझा प्रभाग माझी जबाबदारी या अंतर्गत आपण अगदी तोंडावर येऊन ठपलेल्या निवडणुकांच्या अनुषंगाने प्रभागात नेमकं काय चाललंय आणि प्रभागाचं कामकाज आणि लोकांचं म्हणणं याविषयी जाणून घेणार आहोत. त्याच्या मागे कोणीतरी काही कष्ट घेत असतं आणि मेहनत करत असतं. त्या मेहनतीचं नेमकं काय चीज होतं, तर याच्यासाठी आपण ॲडव्होकेट कुणाल तापकीर यांना भेटणार आहोत. त्यांचा परिचय आपण थोडक्यात त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट कुणाल किसन महाराज तापकीर. मी सध्या शिवसेना उपशहर प्रमुख या पदावरती काम करत आहे. दोन हजार बारा सालापासून मी सामाजिक कार्य असेल, राजकीय कारकीर्द असेल यामध्ये मी प्र पदार्पण केलेलं आहे आणि सर्वात पहिल्यांदा युवासेना उपजिल्हाधिकारी या पदावरती मी माझ्या कामाची सुरुवात केली आणि तोच माझा वारसा सतत चालू ठेवत पक्षाने देखील माझ्यावरती आता शिवसेना उपशहर प्रमुख पिंपरी चिंचवड शहर ही पदाची जबाबदारी दिली आणि मी आता सध्या आपल्या सर्वांच्या समोर माझं कार्य करत आहे.
तर आपण आता सरांचा थोडक्यात प्रवास जाणून घेऊयात की सरांची नेमकी राजकीय व सामाजिक वाटचाल कशी झाली जीवनाची. कारण प्रत्येक जण आधी समाजकारण करत असतो, एकदम थेट राजकारणाच्या प्रवाहात येत नाही, तेव्हा त्याच्या मागून सामाजिक अनेक विविध गोष्टी घडत असतात, तर त्या जाणून घेऊयात आपण सरांकडून.
तसं पाहिलं तर मला राजकारणाचे बाळकडू हे माझ्या घरातच मिळाले. सन दोन हजार दोन साली माझे वडील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या चऱ्होली विभागातून प्रथम नगरसेवक म्हणून या पदावरती निवडून आले आणि वडिलांना पाहत असल्यामुळे सुरुवातीपासूनच मला राजकारणाची आवड होती आणि ज्याप्रमाणे वडील आपलं कार्य समाजकार्य करत आहेत त्या पद्धतीनं आपण देखील भविष्यामध्ये राजकारणात जावं अशी देखील माझी पहिल्यापासून इच्छा होती आणि त्यामुळेच मी शिवसेना या पक्षामध्ये पहिल्यापासून आतापर्यंत काम करत आहे.
बरोबर सर. सर, ही सर्व कामे करत असताना तुम्ही प्रभागामध्ये नेमके काय काय उपक्रम राबवत असता की जेणेकरून नागरिकांना त्याचा फायदा होतो?
आपण आपल्या प्र परिसरामध्ये दहीहंडीचा उपक्रम जो गेल्या चार वर्षांपूर्वी सुरू केला आहे, तर सर्वात मोठी दहीहंडी आपण आपल्या परिसरामध्ये राबवतो. फक्त दहीहंडीच नाही तर आपल्या Kisanrao Tapkir social and educational ट्रस्टच्या माध्यमातून आपण रक्तदान शिबिर असेल, नेत्रदान शिबिर आपण घेतलं, वृक्षारोपण आपण घेतलं किंवा शेतकऱ्यांसाठी आपण वेळप्रसंगी उपोषण देखील लाक्षणिक उपोषण त्या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये की भाजी मंडई आपल्या परिसरामध्ये नाही आहे तर भाजी मंडई व्हावी यासाठी देखील आणि शेतकऱ्यांवरती वारंवार अतिक्रमण विभागाची कारवाई असेल ती देखील थांबावी यासाठी लाक्षणिक उपोषण असेल, मराठा उपोष ज्यावेळी मराठा समाजाचं आंदोलन आरक्षण मिळण्यासाठी चालू होतं त्यावेळी देखील आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी साखळी उपोषण आपल्या परिसरातील नागरिकांच्या वतीने घेण्यात आलं होतं. अनेक उपक्रम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, छत्रपती संभाजी महाराजांची जयंती असेल, सर्वच उपक्रम, सर्वच सण उत्सव आम्ही मोठ्या प्रमाणात Kisanrao Tapkir social and educational ट्रस्टच्या वतीने देखील आपल्या गावाच्या वतीने साजरा करण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो.
अगदीच सरांचे उपक्रम हे वाखाणण्याजोगे आहेत. हे काम करत असताना अनेक अडचणी तर येत असतात आणि विविध प्रकारचे लोकही भेटायला येत असतात, कारण ते एक आयकॉन म्हणून त्या व्यक्तीकडे पाहत असतात. तर अशा वेळी तुम्हाला तुम्ही नेमकं नागरिकांच्या समस्या काय असतात आणि त्याचं निराकरण कसं करता?
आपण समाजसेवा करत असताना कोणत्याही पद्धतीचे कार्य जर का आपल्या पुढे आलं, प्रश्न जर का आपल्या पुढे आला तर तो सोडवण्याचा पहिल्यांदा आपला प्रयत्न असतो. आणि मग त्यामध्ये जर का आपण पाहिलं तर आपण पाहतो दोन हजार बावीस सालापासून या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही आहेत, परंतु दोन हजार बावीस सालाच्या आधीपासूनच मी समाजकार्यामध्ये आहे. म्हणजे कोरोना काळाचा तर आपल्याला सर्वांना माहिती आहेच, कोरोनामध्ये प्लाझ्मा डोनेशन चळवळ जी आपण समाजकार्य करत असताना एक ज्यावेळी घराच्या बाहेर कोण पडत नव्हतं त्यावेळी आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून एक व्हॉट्सअपवरती कोरोना वॉरियर्स म्हणून ग्रुप स्थापन केला आणि त्यामध्ये खऱ्या अर्थाने प्लाझ्मा डोनेशनची चळवळ उभी केली. अनेक माझ्या मित्रपरिवाराने, अनोळखी व्यक्तींनी देखील माझ्या सांगण्यावरून प्लाझ्मा डोनेट केले आणि तेव्हापासून मला वाटतं खऱ्या अर्थाने माझी राजकीय कारकीर्द सुरू झाली असे मला वाटतं. आणि हे करत असताना मग आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन प्रत्यक्ष रुग्णांची बिलं कमी करणे असेल, रुग्णांना आपण हॉस्पिटलमध्ये बेड मिळवून देणे असेल, अशा सारखे अनेक उपक्रम आपण त्या ठिकाणी राबवले. आता देखील आपण पाहत आहोत की आपल्या प्रभागामध्ये जे रस्त्यांची समस्या असेल, ड्रेनेजची समस्या असेल, कोणाचा पोलीस स्टेशनचा काही प्रॉब्लेम झाला, कोर्टाचा काही प्रॉब्लेम झाला किंवा हॉस्पिटलची कोणाची काही अडचण असेल, यांसारख्या अनेक प्रश्नांसाठी नागरिक माझ्याकडे सतत येत असतात. अनेक कामगारांचे पगार असतील किंवा शाळेबद्दल अनेक पालकांच्या काही समस्या असतील, प्रश्न कोणताही असू दे, तो जर का माझ्यापर्यंत आला तर माझा वकिली ज्ञानाचा देखील त्यामध्ये कसा वापर करून घेता येईल आणि तो प्रश्न कसा सोडवता येईल या पद्धतीने मी कायम प्रयत्न करत असतो.
म्हणजे असे नागरिकांच्या विविध समस्यांचं तुम्ही निराकरण करतात, त्या माध्यमातून अनेक अनुभव त्यांनाही येतात आणि नागरिकांचे प्रश्नही सुटतात. परंतु तुम्हाला सर असं वाटतं की तुमच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये अजून कोणते बदल अपेक्षित आहेत विकासाच्या दृष्टिकोनातून?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला. प्रभाग क्रमांक तीन हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात मोठा प्रभाग म्हणून म्हटलं तरी काही त्यात वावगं नाही, कारण मोशीपासून तर अगदी प्राईड वर्ल्ड सिटीपर्यंत आणि मॅगझिन चौकापर्यंत वडमुखवाडीच्या आणि भोसरीचा देखील काही भाग त्या आमच्या प्रभागामध्ये समाविष्ट केलेला आहे. अतिशय मोठा क्षेत्रफळाच्या दृष्टीने हा प्रभाग असल्यामुळे या प्रभागामध्ये काम करत असताना अडचणी देखील तेवढ्याच मोठ्या आहेत. म्हणजे रस्त्याचा जर का आपण प्रश्न बघितला की दोन हजार दोन साली एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये ही गावं समाविष्ट झाली, परंतु आज देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जे मतदान केंद्र आहेत, म्हणजे ज्या गावातील शाळा आहेत, त्या शाळांपर्यंत आपण रस्ता पोहोचू शकलेला नाही, ही एक शोकांतिका आहे. अनेक प्रश्न आहेत.
रस्ते आहेत, ट्रॅफिक आहेत, पिण्याच्या पाण्याची समस्या एवढी मोठी आहे, कारण लोकसंख्या अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि हे नियोजन करत असताना भविष्याचा विचार करून कुठेही ते नियोजन झालेलं नसल्यामुळे आपल्या चोरलीमध्ये असेल, मोशीमध्ये असेल, पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे किंवा कचरा डेपो देखील आपल्या भागामध्ये येतो, त्याचे देखील अनेक प्रश्न, अनेक नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न आहेत. आपल्या चोरली प्रभाग असेल, मोशी प्रभाग असेल, या ठिकाणी कुठलेही मोठे क्रीडांगण त्या ठिकाणी आज आपल्या मुलांसाठी खेळण्यासाठी नाही. अनेक समस्या आपल्याला त्यासाठी त्यामध्ये आहेत, त्या आपण पुढे जाऊन सोडवायचा आपण निश्चित प्रयत्न करू.
बरोबर सर, नुकतंच मी तुमच्या सोशल मीडिया अकाउंटवरती तुम्ही केलेल्या समस्यांचं निराकरण पाहिलं होतं. त्याच्यामध्ये एक कचरा डेपोचा प्रश्न, शाळेचा प्रश्न होता, तर ते त्याचा तुम्हाला पाठपुरावा केल्यानंतर फळ मिळालं नक्कीच.
हो,
तर ते तुम्ही पाठपुरावा केला तर तो कसा झाला नेमका?
बरं. तसं पाहिलं तर कोणत्याही सामाजिक पद नसताना आणि सत्तेमध्ये आपला पक्ष नसताना जर का एखादा प्रश्न सोडवायचा म्हटला तर अनेक मोठ्या अडचणी आपल्याला त्या ठिकाणी येतात. परंतु काम करायचंय हे ठरवलं तर निश्चितच त्यामध्ये यश आहे. अनेक प्रश्न सोडवायचा प्रयत्न करत असतो आपण, पूर्णपणे प्रश्न सुटलाय असे देखील मला वाटत नाही, परंतु जेवढे प्रयत्न करता येईल आणि जेवढे त्यातून आपल्याला मिळवता येईल. आज वडमुखवाडीमधली जी शाळा आहे त्या शाळेमध्ये आपण प्राथमिक शाळेमध्ये शिक्षकांची मागणी केली होती, त्या ठिकाणी आपल्याला तीन शिक्षक मिळाले. परंतु तशाच पद्धतीनं चोरली गावामधील जे नेहरू विद्यालय आहे त्या नेहरू विद्यालयामध्ये एकूण चौदा वर्ग आहेत आणि फक्त नऊ शिक्षक काम करतात. तर त्या ठिकाणी देखील सात शिक्षकांची मागणी शाळेच्या वतीने झाली होती, तर त्या ठिकाणी फक्त एकच शिक्षक पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आला.
सर, एक युवा नेतृत्व करत आहेत आणि नागरिकांनाही युवा नेतृत्व हवं असतं, कारण ते तडफदार आणि ज्वलंत विषयावरती बोल सतत बोलत असतात. अशाच दृष्टिकोनातून जर नागरिकांनी तुम्हाला युवा नेतृत्व म्हणून नगरसेवक यावेळी करण्याची संधी दिली तर तुम्ही नेमकं प्रभागात कसं काम कराल, तुम्हाला काय वाटतं?
मला तुम्ही जो प्रश्न विचारला अतिशय महत्वाचा आहे, कारण कोण आपण युवा नेतृत्व म्हणून जर का मला गावाने यावेळी संधी दिली तर मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सुनिश्चित करू इच्छितो की रात्री बारा एक वाजेपर्यंत आपण काम करू शकतो आणि त्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी उठून पहाटेच्या पाच वाजल्यापासून देखील काम करण्याची माझी तयारी असते. आपण समाजकार्य करत असताना कोणताही राजकीय हेतू किंवा कोणताही व्यावसायिक हेतू ठेवून मी राजकारणात कधी नाही. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी भरपूर काही करून ठेवलेलं आहे आणि हे करत असताना मला समाजकारण एक समाजकारण हाच माझा पूर्णपणे उद्देश असणार आहे. तर जर का गावाने मला संधी दिली तर आपल्या गावामध्ये ज्या काही समस्या आहेत, म्हणजे सर्वात पहिली समस्या मी हातामध्ये घेईल तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी सुटला पाहिजे. त्याचबरोबर जे चोरले भागाला जोडणारे अंतर्गत रस्ते आहेत तर ते अंतर्गत रस्ते देखील पूर्णपणे त्या ठिकाणी पूर्ण झाले पाहिजे. महिलांची सुरक्षितता आपल्या प्रभागामध्ये जर का आपण पाहिली तर महिलांना देखील या प्रभागामध्ये फिरत असताना अतिशय सेफ वाटलं पाहिजे. अशा पद्धतीचा प्रभाग आपण बनवण्याकडे आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा एक नगरसेवक कसा असावा किंवा एक आदर्श प्रभाग कसा असावा त्या दृष्टीने निश्चितच मला जर का संधी मिळाली तर आपला प्रभाग मी बनवून दाखवण्यासाठी निश्चित प्रयत्न करेल.
अगदी सर म्हटले त्याप्रमाणे चऱ्होली मोशी हा परिसर अगदी झपाट्याने वाढतोय आणि बरंच ऐकिवात येतं की बाबा या ठिकाणी I T hub होणार आहे आणि नागरिकांच्या राहणीमान उंचावण्याच्या दृष्टीने लोक चऱ्होली भागाला खूप प्रेफरन्स द्यायला लागली आहेत आणि लोकांना अगदी राहण्याच्या दृष्टिकोनातून आजही चऱ्होली भाग हा पसंतीस उतरत आहे. त्या दृष्टिकोनातून सर तुम्हाला काय वाटतं की नागरिकांच्या अजून अपेक्षा काय आहेत त्या भागातून?
हा भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरीकरण होत असताना हॉस्पिटलची सोय त्या ठिकाणी कुठे नाहीये. अग्निशामक दल आता नुकतंच होत आहे, परंतु हॉस्पिटल जर का आपण हा भाग जर का पाहिला तर अनेक मध्यमवर्गीय देखील या ठिकाणी अस्तित्वात आहेत आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने एखादं हॉस्पिटल त्या ठिकाणी असावं, त्याचबरोबर एखादं क्रीडांगण त्या ठिकाणी असावं, परत गावाच्या सुशोभीकरणासाठी ठिकठिकाणी कमानी असल्या पाहिजे किंवा आता वारकऱ्यांचा शिल्पाचा देखील मी प्रश्न त्या ठिकाणी उचलला होता. आपण आळंदीसारख्या तीर्थक्षेत्राच्या जवळ राहतो आणि त्या ठिकाणी वेस्ट टू वंडर या नावाखाली वारकऱ्यांचं जे शिल्प या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये देखील वारकऱ्यांची विटंबना त्या ठिकाणी होते. तर अशा पद्धतीनं आपल्या प्रभागामध्ये प्रत्येक गोष्ट असली पाहिजे की जी प्रेक्षणीय असली पाहिजे. आणि
कामं सर्व करत असताना सामाजिक राजकीय जीवनामध्ये अनेक अडचणी येतात, पण आपलं कुटुंब आपल्या पाठीमागे भक्कमपणे उभं असतं. अशा वेळी तुम्हाला कुटुंबाचा नेमका पाठिंबा कसा असतो?
कुटुंबाचा पाठिंबा जर का तुम्ही विचारला तर वडिलांना मला मी राजकारणात यावं असं वाटत नव्हतं. वडिलांना मला वाटायचं की कुणालने वकिलीचं शिक्षण घेतलंय, त्याने कुठेतरी न्यायाधीशाची परीक्षा द्यावी आणि न्यायाधीश व्हावं. मला देखील त्या पद्धतीनं मी प्रयत्न करत असताना त्यांचेच गुण माझ्यामध्ये आल्यामुळे समाजकार्य तर माझ्याकडून कुठं सुटत नव्हतं. फॅमिलीचं तुम्ही मला विचारलं तर त्याबद्दल मला एक सांगावंसं वाटतं की ज्यावेळी मला स्वतःला कोरोना झाला आणि मी वायसीएम हॉस्पिटलला ॲडमिट होतो, त्यानंतर वायसीएम मधनं मी डिस्चार्ज घेऊन आलो, मला तिथली परिस्थिती आवडली नाही आणि मग मी एक दिवस घरी आराम करत असताना वडिलांचे सगळे मित्र घराखाली आले आणि वडिलांनी मला सांगण्याचा प्रयत्न केला की तू तो दवाखान्यात जाऊन ॲडमिट हो म्हणून, परंतु मी त्याला नकार दिल्यानंतर वडील मला इमोशनली म्हटले की तुला जर काय ॲडमिट व्हायचं नसेल तर मी स्वतः कोरोना पॉझिटिव्ह होतो आणि मग मी ॲडमिट होतो, तू माझ्यासोबत ॲडमिट होशील का? आणि हे ऐकल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी लगेच रुबी हॉलला जाऊन ॲडमिट झालो आणि त्यातून बरा देखील झालो. परंतु एका बाजूला आपण जर का पाहिलं तर जे वडील माझी एवढी काळजी करतात, मला ॲडमिट होण्यासाठी एवढं फोर्स करत होते, तेच वडील ज्यावेळी मी कोरोनाची बिलं कमी करण्यासाठी प्रत्यक्ष हॉस्पिटलमध्ये जात होतो त्यांनी मला एकदाही अडवलं नाही.
त्यांचं मला एक सांगणं कायम होतं की फक्त किसन तापकीरांचा मुलगा आहे आणि म्हणून तू नगरसेवक व्हावा असं तुला जर का वाटत असेल तर मी तुला त्यासाठी सपोर्ट करणार नाही. तुला त्यासाठी लोकांमध्ये जावं लागेल, लोकांचे प्रश्न समजून घ्यावे लागतील, लोकांचे प्रश्न सोडवावे लागतील. आणि जर का ही जनता किंवा हे नागरिक जर का स्वतःहून म्हणाले की कुणाला इलेक्शनसाठी तुम्ही सपोर्ट करा, तर मी निश्चित तुझ्या पाठीशी राहील. आणि त्यामुळे आज त्यांना कुठेतरी तो विश्वास माझ्याकडे किंवा माझ्या कामाकडे पाहून वडिलांना देखील वाटतो असं मला वाटतं. आणि संपूर्ण कुटुंब त्या त्या दृष्टीने माझ्या पाठीशी निश्चितच उभे राहील.
अगदीच वडिलांची खंबीर साथ आणि वडिलांचं बाळकडू सोबत असल्यावर आणखी काय हवंय, आणि एका वडिलांचा आशीर्वाद सरांच्या सोबत आहे तर नक्कीच प्रगती उत्तरोत्तर होत जाईल. आणि सगळे हे सर तुम्ही कुटुंबाची पार्श्वभूमी सांगितली, पण आता मी एक तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो छोटा, की जर तुम्ही नगरसेवक झालात तर तुमचं नक्की प्रभागात विजन काय राहील, की काय केलं पाहिजे प्रभागासाठी?
आपला प्रभाग पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने आज सर्वात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधील सर्वात आदर्श प्रभाग राहील या दृष्टीने आपण निश्चित त्यासाठी प्रयत्न करू. चरोली असेल, मोशी असेल, डुडुळगाव असेल किंवा चक्रपाणीचा देखील जो काही भाग आहे तो सर्व भाग आणि त्यामधील सर्व नागरिक आपण काम करत असताना त्यांना देखील अभिमान वाटला पाहिजे. आणि पिण्याच्या पाण्याच्या समस्या मी आता तुम्हाला सांगितली, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, त्यामधील रस्ते असतील, ड्रेनेज असेल, स्ट्रीट लाईट असतील, ह्या तर समस्या आपण सोडूच, परंतु त्याही पलीकडे जाऊन आपल्या मुलांसाठी क्रीडांगण असेल, आपल्या परिसरातील नागरिकांसाठी हॉस्पिटल असेल, आपल्या परिसरातील नागरिकांना ज्या ज्या सुविधा आपल्याला देता येईल, त्याचबरोबर सुशोभीकरण देखील आपण एवढा सुंदर करू की आदर्श प्रभाग आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला देखील बाकीच्या प्रभागातील नागरिकांना असं वाटलं पाहिजे की चरोलीसारखा प्रभाग आमचा देखील व्हावा, यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू.
अगदी सरांचं विजन तर खूप छान आहे आणि युवा नेतृत्वाने धगधगतं नेतृत्व त्यांच्या बोलण्यातूनच दिसतंय. नक्कीच सरांचं खूप खूप अभिनंदन आणि येणाऱ्या नगरसेवक इलेक्शनसाठी सरांना आमच्या चॅनलतर्फे टाइम्स ऑफ पिंपरी चिंचवड या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि सरांनी मान देऊन आमच्या चॅनलवरती मुलाखत दिली त्यांचे त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.